धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
मनसेकडून पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांना संतापाची शाल व सडक्या फुलांचा हार देऊन अभियंता दिन साजरा. Vicharmanthan news, Prashant Gadge. Bhiwandi तालुक्यातील वाडा भिवंडी रोड, अंजूरफाटा कामण रोड, अंबाडी वज्रेश्वरी रोड यांसह तालुक्यातील विविध मार्गांवरील खड्ड्यांच्या समस्या सोडविण्यासाठी सातत्याने आंदोलने व निवेदन देऊनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने संतप्त भूमिका घेतली आहे. अभियंता दिनानिमित्त मनसेचे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष परेश चौधरी आणि जनहित कक्षाचे जिल्हा संघटक सुनील देवरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे कार्यकर्त्यांनी तालुका पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांचा अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवला. अधिकाऱ्यांना संतापाची शाल व सडक्या फुलांचा हार देऊन अभियंता दिन साजरा करत प्रशासनाविरोधात संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी खड्डेमय रस्त्यांमुळे जनतेला होणाऱ्या त्रासाबद्दल प्रशासनाला जाब विचारत तातडीने दर्जेदार दुरुस्तीची मागणी केली. सातत्याने पाठपुरावा करूनही उपाययोजना न झाल्यास मनसेकडून पुढील तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
तुम्ही आम्हाला खूप चांगले रस्ते मिळवले. शाल द्या, शाल द्या. अहो, तुम्ही आम्हाला चांगले रस्ते मिळवले, त्याच्यासाठी आम्ही तुमचा सत्कार करतोय. इंजिनियर्स डे आज, इंजिनियर्स डे आज, इंजिनियर्स डे म्हणून तुमचा आज सत्कार करतो आम्ही. आम्हाला नको का? अहो, एवढे चांगले रस्ते तुम्ही आम्हाला मिळवून दिले, त्याबद्दल तुमचे खरंच आभार. हा, आणि आमची अपेक्षा आहे तुमच्याकडनं साहेब की याच्या पुढे देखील असेच मोठमोठाले खड्डे पडत राहू द्या आणि तुमच्या इंजिनियरांचा एकदम नवीन करिश्मा कसा असतो हा आमच्या तमाम भिवंडीकरांना दिसू द्या, एवढीच अपेक्षा घेऊन आज आम्ही इथपर्यंत आलोय. आणि लोक मरतायत, लोकांना मरू द्या, लोक त्याच लायकीचे आहेत. लोक नाही नाही, लोक त्याच लायकीचे आहेत. लोकांना मरू द्या. आम्हाला आमच्या नशिबी खड्डे आहेत, आम्हाला आम्ही खड्ड्यांसाठी जन्माला आलोय आणि याच्या पुढे देखील आम्ही खड्ड्यातच मारणार.
त्या कॉन्ट्रॅक्टरांनी खड्डे का नाही बुजवले?
सगळ्याच बाजूचे खड्डे आज असेच आहेत.